आज आपल्याला न्यायमंडळ बघायचं आहे. न्यायव्यवस्था भारताची नेमकी काय भूमिका आहे न्यायव्यवस्थेची ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. स्टेट बोर्डचं बी पब्लिकेशनचं पुस्तक आपल्या समोर आहे. अजित कुमार संपादक आहेत. जबरदस्त पुस्तक आहे. सगळं 5वी ते 12वी पर्यंतचं जे स्टेट बोर्ड म्हणतो ते सगळं एकाच ठोकळ्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघा, न्यायमंडळाची भूमिका नेमकी काय असते? न्यायमंडळाचं पहिली गोष्ट तर स्वातंत्र्य. न्यायमंडळ एक सेपरेट ही एक संस्था म्हणून तिला एक स्थान आहे. त्याला कोणते अधिकार आहेत, त्यांचे कोणते स्वातंत्र्य आहेत, त्यांचं न्यायमंडळाचं प्राथमिक कार्य जे आहे ना ते अभिनिर्णय हे आहे. बघा, हा शब्द थोडा वेगळा वाटेल आपला, अभिनिर्णय, त्याला ॲडज्युडिकेशन असा मराठी शब्द, हे इंग्रजी शब्द आहे. न्यायमंडळ वादविवाद मिटवण्यासाठी निर्णय घेते आणि त्या निर्णयांची अंमलबजावणी व्हावी यासाठी आदेश देते. अंमलबजावणी कोण करतं? जे आपलं कायदेमंडळ असतंय, कार्यकारी मंडळ असतंय, मंत्रिमंडळ असतंय, ते करते. पण यांचं काम काय आहे? वाद मिटवायचा आहे आणि निर्णय द्यायचे, आदेश द्यायचे आहेत. हे आदेश पाळावे लागतात. तसं घटनेने सांगितलेलं आहे की न्यायमंडळ सांगेल ते ऐकलं पाहिजे आणि ते ऐकावं लागतं. न्यायमंडळाचे स्वातंत्र्य ही एक आधुनिक संकल्पना आहे. स्वातंत्र्य कुठून आलं? राजेशाहीमध्ये न्यायमंडळाने राजाच्या आज्ञेनुसार कार्य करावे अशी त्या ठिकाणी राजाची इच्छा ही लोकशाही अशी अधिकाधिक दृढ होत गेली. तसे न्यायमंडळाचे कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ यापासून स्वातंत्र्य ही कल्पना बळकट होत गेली. बघा, हे आलं कुठून? राजेशाही तिथून ही सुरुवात कशी होत गेली ते या ठिकाणी समजण्याची गरज आहे. म्हणजे जेव्हा राजेशाही होती तेव्हा राजा म्हणेल त्यानुसार न्यायमंडळाला कार्य करावं लागायचं, पण आता ती बदलत चाललंय. का बदलत चाललंय? न्यायमंडळाच्या स्वातंत्र्यासाठी संविधानामध्ये स्पष्टपणे अशा तरतुदी झाली आपण बघतोय. आणि ते तरतुदी करणारा पहिला देश जर तुम्हाला विचारला तर तो अमेरिका आहे. अमेरिकेचं जे सर्वोच्च न्यायालय आहे किंवा इतर कनिष्ठ न्यायालय आहे तेथील न्यायाधीशांची नेमणूक ही अध्यक्ष करतात, परंतु या नेमणुकांना सिनेटची मंजुरी आवश्यक असते. म्हणजे अध्यक्ष म्हटले म्हणजे सगळं काही होणार असं नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, सिनेटने जर मंजुरी नाही दिली तर राष्ट्राध्यक्षाच्या निर्णयाला काही महत्व राहत नाही. म्हणजे त्या ठिकाणी कुठेतरी बंधनं राष्ट्राध्यक्षांवर टाकली, नाहीतर मग पूर्णतः त्यांच्याच हाताने म्हटल्यावर त्यांच्या हातचं बाहुलं ते न्यायाधीश झाले असते, पण तसं नाही होणार याची काळजी यांनी घेतली. न्यायाधीश या पदावर राहतात, त्यांच्या इच्छेनुसार ते पदत्याग करू शकतात. बघा, पदत्याग करण्या म्हणजे त्यांच्या पदाला जे संरक्षण दिलंय तेही महत्वाचं आहे. न्यायाधीशांनी संविधानाचं अथवा कायद्याचं उल्लंघन केल्यास त्यांना पदच्युत करता येते, त्यासाठी प्रोसेस सुद्धा आहे. त्याला महाभियोग असं मी म्हणतो किंवा इम्पीचमेंट प्रोसेस असं त्याला म्हटलं जातं. न्यायाधीशांच्या पदच्युतीच्या प्रस्तावाला काँग्रेसची मान्यता आवश्यक असते त्या ठिकाणी सुद्धा. पण एवढं सहजपणे करता येतं त्यांना? नाही. खूप किचकट अशी प्रोसेस ती केलेली आहे. भारतीय संविधानाने सुद्धा न्यायमंडळाला स्वातंत्र्य दिलंय. न्यायाधीशांनी कायद्याचं उल्लंघन केलं ते खेरीज त्यांचं जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना तुम्ही काहीच नाही करू शकत. त्यांच्या पदच्युतीच्या प्रस्तावावर संसदेने मान्यता दिल्याशिवाय कार्यवाही होत नाही. किती बहुमत लागतं बरं भारतामध्ये?
न्यायाधीशांना पदावरून दूर करायचं आहे, ज्याला महाभियोग म्हणतो आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा थोडं, बघूया किती जणांना माहीत आहे. मग भारतीय न्यायव्यवस्था कशी आहे? भारतीय न्यायव्यवस्था आपण जेव्हा समजून घ्यायला जातो, सर्वोच्च न्यायालय हे सर्वश्रेष्ठ न्यायालय आहे हे आपल्याला माहीत असावं. सरन्यायाधीश त्याचे प्रमुख आहेत. सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत जे महाराष्ट्रातील आहेत तुम्हाला माहीत आहे. ओके, आता सर्वोच्च न्यायालयाच्या खालोखाल आहेत उच्च न्यायालय राज्य पातळीवर, त्या ठिकाणी मुख्य न्यायाधीश असतात. सध्याचे महाराष्ट्राचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. नसेल माहीत तर सर्च करा, माहीत असावे. प्रत्येक राज्याला एक उच्च न्यायालय आहे, काही ठिकाणी 2-3 राज्यांना मिळून एक न्यायालय आहे. ओके, आणि त्या न्यायालयांना एक संविधानिक संरक्षण आहे, संविधानाचं संरक्षण आहे, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जिल्हा न्यायालय सुद्धा आहे, हेही आपल्याला माहीत असावं. मग तुम्हाला जर विचारलं होतं की सर्वात निम्न स्तरावर कोणतं न्यायालय आहे, तर सर्वात निम्न स्तरावर जे न्यायालय असतं त्याला दुय्यम गुन्ह्यासंबंधीचं न्यायालय असं म्हटलं जातं. म्हणजे ज्या नागरिकांना त्या न्यायालयाचे निर्णय मान्य नसतात मग ते पुढे वरिष्ठ न्यायालयात जातात, अपील करू शकतात पुनर्विचारासाठी, त्याच्यानंतर पुन्हा नाही झालं तर पुन्हा वरती असं सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्या ठिकाणी जाता येतं. थोडक्यात उच्च न्यायालय हे खालच्या जिल्हा न्यायालयांवर कंट्रोल करत आहे आणि उच्च न्यायालयावर थोडंसं नियंत्रण सर्वोच्च न्यायालय ठेवतो आहे, तेही माहीत असलं पाहिजे. काही कौटुंबिक न्यायालय असतात जे कौटुंबिक वादविवाद मिटवण्यासाठी त्या त्या स्तरावर कार्य करत असतात, तेही आपल्याला माहीत असावं. आता सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका, त्याची प्रोसेस ही संविधानाने ठरवून दिलं आहे. कोण करतं बघा, सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयातल्या किंवा उच्च न्यायालयातल्या दोन्ही ठिकाणच्या न्यायाधीशांची नेमणुका या सरन्यायाधीशाच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती करतात. पहिली गोष्ट, कोण? राष्ट्रपती करतात. बऱ्याच जणांना काय वाटतं राज्यातले न्यायाधीश आहे ना मग त्यांचे राज्यपाल करेल, तसं नाहीये, राष्ट्रपती करतात. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्तीवेळी त्या राज्याच्या राज्यपालांचा सुद्धा सल्ला घेतला जातो, हा मुद्दा आपल्याला माहीत असला पाहिजे. 1990च्या दशकापर्यंत न्यायाधीशांच्या नेमणुका सरकारच्या न्यायाधीशांच्या सल्ल्याने राष्ट्रपती करायचे, पण 90च्या दशकामध्ये सर्वोच्च न्यायालयाने या तरतुदीचा अर्थ लावताना असं म्हटलंय की न्यायाधीशांच्या नियुक्त्यांमध्ये न्यायमंडळाची भूमिका महत्वाची असली पाहिजे, म्हणजे सरकारचा हस्तक्षेप या ठिकाणी नको असं मत या ठिकाणी मांडलं गेलं. पण आपण बघतोय पुढे काही बदलही आताच्या काळात आपल्याला झालेले दिसत आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतील, इतर 4 यांचं ते कोलेजियम असेल आणि ते त्या ठिकाणी त्या न्यायाधीशांच्या नेमणुका करेल असं या ठिकाणी ठरवलं गेलं आणि शासनाचा सहभाग कुठेतरी या ठिकाणी कमी झाला आपल्याला दिसतंय. पण तुमचा अभ्यास वाढवायचा असेल तर तुमच्यासाठी आरंभ बॅच आहे combine ग्रुप सी साठीची, combine ग्रुप बी ची सुद्धा बॅच चालू आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. पशुधन पर्यवेक्षक, पोलीस भरती, सरळ सेवा, नगर परिषद, मनपा त्या बॅचेस सुद्धा abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटतील. आता न्यायमंडळाचे कार्य काय आहे? पहिली गोष्ट तर लोकांमधले वाद मिटवायचे, सगळ्यात बेसिक कार्य हे आहे, प्राथमिक कार्य वाद मिटवणे. आणि त्याचं एक विशिष्ट क्षेत्र असतं प्रत्येक न्यायालयाचं, त्यांची खटल्यांची सुनावणी त्या ठिकाणी केली जाते, सोडवले जातात, याला न्यायालयाचं अधिकार क्षेत्र असं म्हटलं जातं. आणि हे दोन प्रकारचे अधिकार न्यायालयाला असू शकतात. कोणते दोन बघा, एक तर मूळ अधिकार क्षेत्र असतं, मूळ मूळ कशाला म्हणायचं? मूळ अधिकारिता असं म्हटलेलं आहे. काही विशिष्ट बाबीशी निगडीत असे खटले दावे या ठिकाणी प्रथम दाखल केले जातात, या न्यायालयातच ते दाखल करता येऊ शकतात, त्याला मूळ अधिकारिता असं म्हणतात. ओके, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या प्रारंभिक अधिकार क्षेत्रामध्ये दोन घटक राज्यातील वाद असेल, भारत सरकारविरुद्ध घटक राज्यातला वाद असेल, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकींची वाद असेल, ते फक्त सर्वोच्च न्यायालयातच मांडता येतात. ते तुम्हाला खाली एखाद्या न्यायालयात गेले तुम्ही नाही चालणार. ती त्यांची मूळ अधिकारिता आहे, ती फक्त त्यांचीच पॉवर आहे. मूळ अधिकारिता म्हणजे फक्त त्यांना असलेली पॉवर, सर्वोच्च न्यायालयाला किंवा उच्च न्यायालयाला. ओके, या विवादाशी निगडीत खटले फक्त त्या ठिकाणीच दाखल होऊ शकतात, म्हणून ती त्यांची मूळ अधिकारिता हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. ती इतर ठिकाणी कुठेच दाखल करता येणार नाही. पण दुसरा मुद्दा जो असतो तो असतो अपील अधिकारिता. आता नावातच आहे अपील अधिकारिता, म्हणजे काही निवाडे आहेत त्याच्या विरोधात अपील वरती दाखल, म्हणजे उच्च न्यायालयात मांडला होता पण नाही जमलं, गेलो आम्ही सर्वोच्च न्यायालयात, ते काही सर्वोच्च न्यायालयाचं मूळ अधिकारिता नाही, पण अपील आलंय ना तर निर्णय द्यावा लागेल. पुढे सर्वोच्च न्यायालयाला सल्लादायी अधिकारिता सुद्धा आहे, ॲडव्हायझरी ज्युरिडिक्शन्स आपण त्याला म्हणतो आहे, म्हणजे राष्ट्रपती काही सल्ला मागत असेल त्यांना सल्ला द्यावा लागेल. पुढे सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय इतर कामं सुद्धा करतात, त्यामध्ये संविधानाचा अर्थ लावणे असेल, कायद्याचा अर्थ लावणे असेल, हे सुद्धा महत्वाचं काम त्यांचं आहे. काही सर्व खटल्यांमध्ये न्यायालय हे पडताळून पाहते की संबंधितांनी केलेली कृती ही संविधानाच्या धरून आहे की त्याला त्या ठिकाणी त्याचं उल्लंघन करते आहे, त्यानुसार त्यांना निर्णय द्यावे लागतात. बरेचसे कायदे सुद्धा त्या ठिकाणी न्यायालयाच्या कक्षेत गुंततात, आपल्याला माहीत आहे. त्याच्यानंतर पुढे सर्वोच्च आणि उच्च न्यायालय आणखी एक महत्वाचं काम करतं, ते म्हणजे मूलभूत हक्काचं संरक्षण. तुम्हाला ते कलम 32 आणि कलम 226 माहीत असावं. सन्मानाचं जीवन जगायचं आहे प्रत्येक मानवाला, त्यासाठी मूलभूत हक्क दिले, फंडामेंटल राईट्स दिले, आणि ते मग त्या ठिकाणी त्याचं उल्लंघन होत असेल तर सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी हस्तक्षेप करू शकतं. काही कायदेशीर अधिकार सुद्धा आहेत, तेही माहीत असावे. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय मूलभूत हक्क, कायदेशीर अधिकार यासाठी त्यांना पॉवर दिले आहे घटनेने. त्या पॉवरला म्हटलं जातं रिट्स. काय म्हटलं त्या पॉवर्सला? रिट्स किंवा आदेश असं म्हटलं जातं. नागरिकांनी त्यांच्या हक्काचे उल्लंघन झाल्याची तक्रार जर केली तर असे आदेश दिले जातात. कोणते आहेत ते आदेश? त्यामध्ये एक देहोपस्थिती आहे, दुसरा परमादेश आहे, प्रतिषेध आहे, अधिकारपृच्छ आहे आणि प्राकर्षण आहे. ते 5 रिट्स आहेत. या 5 रिट्सवर अनेक वेळा प्रश्न आले, आपण ते बघायचे. ते 5 रिट्स काय आहेत त्याचा अर्थ 32(2), कलम 32(2) मध्ये हे 5 रिट्स दिलेले आहेत. बघा, पहिलं म्हणजे देवोपस्थिती. त्याला खरं म्हणजे आपण हा शब्द सुद्धा वापरतो, हे हेबियस कॉर्पस असा, हेबियस कॉर्पस असा शब्द त्यासाठी वापरला जातो. कॉर्पस ते रचा उच्चार नसल्यागत आहे. यामध्ये एखाद्या व्यक्तीची अटक ही कायदेशीर आहे की नाही तपासण्यासाठी न्यायालय शासकीय अधिकाऱ्यांना किंवा इतर व्यक्तींना अटक केलेल्या व्यक्तीस न्यायालयात हजर करण्याचे आदेश देतात. ते जे म्हणतो ना आपण की बाबा एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली, त्याला 24 तासाच्या आत न्यायालयात हजर केलं गेलं पाहिजे, ते फक्त या तरतुदीमुळे आहे. नाहीतर पोलिसांनी डांबून ठेवलं असतं त्याला 10 दिवस 15 दिवस.
24 तासाच्या आत त्याला हजरच केलं पाहिजे. देहोपस्थिती हा आदेश येतो. हे आपलं डेली दैनंदिन दररोजच्या पोलिसांच्या ह्याच्यात आपण बघतो. पुढे परमादेश आहे, मॅन्डॅमस म्हणतोय त्याला. शासकीय अधिकाऱ्यास शासकीय विभागामध्ये त्याचं काम करण्याचा आदेश परमादेशद्वारे दिला जातो. पुढे प्रतिषेध आहे, प्रोहिबिशन. कनिष्ठ न्यायालयाकडून त्याच्या अधिकार क्षेत्राचं जर उल्लंघन झालं असेल तर वरिष्ठ न्यायालय त्यांना सांगू शकते हे थांबवा, हे तुमच्या अधिकार क्षेत्रात येत नाही. पुढे अधिकार पृच्छा आहे, क्वा वारंटो, म्हणजे अधिकार पदावर एखादा व्यक्ती राहतोय, तुला ते पदावर राहण्याचा अधिकार आहे की नाही हे विचारण्याचा अधिकार न्यायालयाला क्वा वारंटोमध्ये आहे, अधिकार पृच्छामध्ये आहे. आणि प्राकर्षण किंवा सर्शिओररी आपण म्हणतो आहे, वरिष्ठ न्यायालय एखाद्या खटल्यासंबंधीची कागदपत्र कनिष्ठ न्यायालयाकडून मागवून घेऊ शकतं, प्राकर्षण असं त्याला म्हटलेलं आहे. ओके, तर हे 5 आदेश या ठिकाणी संविधानाने दिलेले आहेत आणि फार मोठी पॉवर सर्वोच्च न्यायालयाची आणि उच्च न्यायालयाची सुद्धा आहे. उच्च न्यायालयाला खालच्या न्यायालयांच्या बाबतीत हे त्या ठिकाणी लागू करता येतं. आता न्यायालयीन सक्रियता काय आहे, ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम काय आहे माहीत असावं. म्हणजे न्यायालयात येणारे जे खटले असतात ते बाधित व्यक्ती स्वतः केलेल्या तक्रारीच्या किंवा याचिकेच्या रूपात दाखल होतात. परंतु आता काय होतं, काही दशकामध्ये परिस्थिती बदलली. म्हणजे माझ्यावर अन्याय झाला, मी नाहीये तेवढं कॅपेबल, मग माझ्यासाठी कोणीतरी सामाजिक संघटना, एखादी तज्ज्ञ व्यक्ती, वकील माझ्या वतीने न्यायालयात दाद मागू शकते, त्याला न्यायालयीन सक्रियता म्हटलेलं आहे. ओके, तो मुद्दा या ठिकाणी महत्वाचा आहे. ती व्यक्ती निगडीत असो किंवा नसो, PIL असा सुद्धा त्यातून आलेली एक कन्सेप्ट पुढे आहे. न्यायालय काही वेळेस काय करतं, न्यायालय काय करतं माहिती का, न्यूज आली एखादी किंवा एखादी बातमी आली आहे पेपरला किंवा याला न्यूज मीडियाला, न्यायालय स्वतःहून त्याची दखल घेणार, त्याला न्यायालयीन सक्रियता असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट घोषित केली, राज्यपालांनी मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती केली, तर यासारख्या गोष्टीमध्ये न्यायमंडळ हस्तक्षेप करत नसे, परंतु आता करतंय. म्हणजे मनमानी कारभार जर चाललाय शासनाचा, न्यायमंडळाला वाटतंय अरे हे चुकतंय, जनता टीका करते, हे घटनेनुसार नाहीये, तर न्यायालय स्वतःहून त्या ठिकाणी हस्तक्षेप करू शकतं, त्याला न्यायालयीन सक्रियता असं म्हटलंय. मग न्यायालयीन पुनर्विलोकन काय आहे, हे फार महत्वाचं आहे. पुनर्विलोकनावर तुम्हाला अनेक वेळा प्रश्न आला आहे. लिखित संविधान हे आपल्याला माहिती आहे, देशातला सर्वोच्च कायदा आहे तेही माहिती आहे. संसदेने तयार केलेल्या कायद्याचा दर्जा हा दुय्यम असतो, संसदेच्या कायद्याचा दर्जा दुय्यम असतो. कायदे संविधानाशी सुसंगत नसतील तर त्या तरतुदी त्या कायद्यातले आणि मूल्य निरर्थक ठरतात. म्हणून संसदेचे कायदे संविधानानुसार आहेत की नाहीत हे तपासण्यासाठी एखादी संस्था असणं गरजेचे आहे. ते जर अवैध असतील तर ते आम्ही त्या ठिकाणी त्याच्यावर काम केलं पाहिजे आणि ते करण्याचं काम संसदेचे कायदे जर योग्य नसेल ना तर ते रद्द करण्याचं काम, तो अधिकार या ठिकाणी न्यायालयाला आहे, त्याला न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणतात. संसदेने बनवलेला कायदा संविधानाशी सुसंगत आहे की नाही हे तपासून बघायचं. संविधानाशी सुसंगत नसलेला कायदा घटनाबाह्य घोषित करायचा, या न्यायमंडळाच्या अधिकाराला न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणायचं. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. न्यायमंडळाला हा अधिकार आहे का?
कारण की कायदा कोण करतंय? कायदा करते संसद आणि कार्यकारी मंडळ, म्हणजे त्या ठिकाणचं मंत्रिमंडळ आणि संसद कायदा करते. त्यामुळे कायद्याची तपासणी करण्याचा अधिकार कार्यकारी मंडळ आणि संसदेला देणं योग्य ठरणार नाही. ज्यांनी कायदा केला तेच कसं म्हणतील आम्ही केला कायदा बरोबर आहे? ते तपासणारी एखादी तटस्थ संस्था असली पाहिजे ना. मग ते काम न्यायमंडळ करतंय, ते काम न्यायमंडळ करत आहे आणि त्यांची ती अत्यंत महत्वाची अशी भूमिका त्या ठिकाणी आहे. कधी झाली सुरुवात ही? 1803 मध्ये अमेरिकेमध्ये मार्बरी विरुद्ध मॅडिसन खटला जो आहे का तिथे ही सुरुवात झाली पुनर्विलोकनाची. ओके, अमेरिकेतील सर्वोच्च न्यायालयाने पहिल्यांदाच काँग्रेसने केलेला कायदा घटनाबाह्य घोषित केला आणि मग तो अधिकार तिथे उल्लेख नव्हता खरं म्हणजे त्यांच्या संविधानात, परंतु तो सूचित इम्प्लाइड त्या ठिकाणी आहे असं म्हटलं गेलं. अमेरिकेत हा अधिकार आजपर्यंत याला कोणी आव्हान दिलेलं नाहीये. म्हणजे संविधानाचं श्रेष्ठत्व जर अबाधित राखायचं असेल, तुम्हाला तुमची राज्यघटना टिकवून ठेवायची असेल तर न्यायमंडळाला हा अधिकार असला पाहिजे असं मत या ठिकाणी आपलं बनतंय. आता काय होता मार्बरी विरुद्ध मॅडिसन खटला? न्यायालयीन पुनर्विलोकनाची जी कन्सेप्ट आहे ती इथून आली. मग हा खटला आपल्याला माहीत असावा. विल्यम मार्बरी अमेरिकन उद्योजकाची नियुक्ती अध्यक्ष जॉन ॲडम यांनी न्यायव्यवस्थेत केली होती. बघा, हे कोण होते? हे उद्योजक आहे आणि यांची नियुक्ती करतायत ॲडम, न्यायव्यवस्थेमध्ये करतायत. नंतर झालेल्या निवडणुका आहे, ॲडम पराभूत होत आहेत. त्यानंतर सत्तेवर आलेल्या थॉमस जेफरसन नवीन अध्यक्षांनी नियुक्त्यांची कामं पाहणाऱ्या त्यांच्या मॅडिसन या मंत्र्याला मार्बरी यांची नियुक्ती न करण्याचे आदेश दिले. मॅडबरी यांनी मॅडिसन यांच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये दावा दाखल केला. मार्बरी यांना नियुक्तीपत्र देण्याचे आदेश शासनाला द्यावेत अशी विनंती त्यांनी न्यायालयाला केली. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने न्यायालय सरन्यायाधीश असलेले जॉन मार्शल त्यांनी मार्बरी यांची नियुक्ती कायदेशीर असल्याचे सांगून त्यांना नियुक्तीपत्र देण्याचा आदेश दिला. म्हणजे थोडक्यात काय, सत्ता संघर्ष. आधीच्या अध्यक्षांनी बसवलेला माणूस नवीन अध्यक्ष म्हणतोय नाही मला हा चालणार नाही, त्याच्यातून हे घडलं होतं मार्बरी विरुद्ध मॅडिसन केस. आणि मग कायद्याच्या आधारे मार्बरी कनिष्ठ न्यायालयामध्ये न जाता थेट सर्वोच्च न्यायालयात गेले. तो कायदाच न्यायालयाने घटनाबाह्य ठरवला. बघा, म्हणजे ज्या देशामध्ये अलिखित संविधान आहे, जसं UK ब्रिटनमधलं आपल्याला माहिती आहे की ते संविधान लिखित नाहीये, त्या देशामध्ये न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार हा न्यायमंडळाला नसतो असं म्हटलेलं आहे. कारण त्या देशामध्ये एकच कायदा सर्वोच्च नसतो, म्हणून संसदेचे कायदे सर्वोच्च कायद्याशी सुसंगत आहेत की नाही हे तपासणं शक्य नसतं. जिथे लिखित नाहीये ना तिथे नाही या गोष्टी, हे आपलं माहीत असणं गरजेचं आहे. न्यायालयीन पुनर्विलोकन. आपल्याकडचा एक केशवानंद भारती खटला जो माहीतच असावा तुम्हाला न्यायमंडळाच्या याच्याशी संबंधित, 1973चा आहे, केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य, जो मूलभूत अधिकाराचा खटला म्हणून ओळखला जातो. आपण ओळख बघतोय फंडामेंटल राईट्स. मग काय होता हा खटला? 24वी घटनादुरुस्ती तिला आव्हान दिलं गेलं. पहिली गोष्ट, या घटनादुरुस्तीने संसदेला मूलभूत हक्कामध्ये संशोधन करण्याचा हक्क दिला गेला होता. 24वी घटनादुरुस्ती कशासाठी झाली की तुम्ही मूलभूत हक्कात दुरुस्ती करू शकता, संसदेला पावर दिले. आता संसदेला संविधानाच्या मूलभूत घटकांना तसेच मूलभूत तरतुदीमध्ये संशोधन करण्याचा अधिकार आहे का हे सर्वोच्च न्यायालयाला ठरवायचे होते, त्यासाठीचा हा खटला होता.
मग सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की संसदेला मूलभूत हक्कासकट सर्व तरतुदीचे संशोधन करण्याचा अधिकार आहे, परंतु <clears throat> त्याला संविधानाची मूलभूत चौकट नाही बदलता येणार. बदल करता येईल पण बेस. तुम्ही म्हटले धर्मनिरपेक्ष, तुम्ही म्हटले नाही नाही आम्ही एका एका धर्माचं राष्ट्र बनवून टाकू, संसदेने कायदा केला, चालणार नाही. घटनेचे मूलभूत जे ढाचा आहे ना, जो बनवला आहे घटनाकारांनी, तो बदलवता नाही येणार. त्याच्याशी विसंगत असेल तर तुमचा कायदा कॅन्सल करू आम्ही. नागरिकांच्या दृष्टीने न्यायमंडळ हा शासनाचा सर्वात महत्त्वाचा विभाग आहे. संविधानाचे, नागरिकाच्या मूलभूत हक्काचे संरक्षण या ठिकाणी हे करतं. त्यामुळे न्यायमंडळावर सध्या अजून तरी आपला विश्वास आहे. ते निरपेक्ष असतं, तत्पर असतं असं आपण समजतो आणि मला वाटतं तो विश्वास आपला वाढत राहिला पाहिजे आणि तुमचा अभ्यासही वाढत राहिला पाहिजे. तो वाढवायचा असेल तर स्टेट बोर्डचं हे बी पब्लिकेशनचं पुस्तक तुम्हाला कोणत्याही पुस्तक दुकानामध्ये भेटणार आहे किंवा ऑनलाईन अमेझॉन फ्लिपकार्टवर टाका स्टेट बोर्ड बी पब्लिकेशन, भेटून जाईल. आणि हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.